जय श्रीराम.
कार्यकर्त्यांना, पक्षाच्या लोकांना दापा, कारण बहुतेक पक्षाच्या लोकांनी त्यांना बोलायचं सांगितलंय, तुम्हाला श्रेय घ्यायचंय, तुम्हाला श्रेय घ्यायचं तर घ्या, पण गोरगरिबांचं मराठ्यांचं फोटो भरून वाटोळं करू नका.
सोशल मीडियावरती Martha आरक्षण विषयक चुकीच्या पोस्ट टाकणाऱ्यांचा घेतला मनोज जरांगे पाटील यांनी चांगला समाचार. काय म्हणाले मनोज जरांगे पाटील हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
काय मिळालं नाही, काय झालं नाही. या बहु भरपूर सत्ताधारी आणि पक्षातले, विरोधी पक्षातले सुद्धा लोक आहेत, तिथले बोलतायत बाजूला बसून, कारण त्यांचं कुठेतरी कमीपणा होतोय असं दिसतंय.
मी सुनांना गागरे पाटील. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं.
कुठंतरी त्यांना मान सन्मान किंवा काही मिळवायचं होतं ते मिळालं नाही.
धन्यवाद.
दोन हजार एकचा कायदा ही ओबीसींना आरक्षण देतोय. मग दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार सहा, दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार चौदाचे कायदे, दोन हजार बाराचे कायदे तयार झाले दोन हजार एकच्या कायद्यानुसारच. नवीन शासन निर्णय जर घ्यायचा असला तर नवीन काय असेल तर शासन निर्णय घ्यायला लागतो. सगळ्या सोयऱ्यांना शासन निर्णय घेतला असता तर ते उडाला असतं. मग मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचंय, हे खास करून मराठा बांधवांना सांगतोय, ओबीसीत आरक्षण द्यायचंय. मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्यात तर दुरुस्ती दोन हजार एकच्या कायद्यातच व्हायला पाहिजे, तरच ते चॅलेंज होत नाही किंवा ते उडणार नाही. आणि आपलं चॅलेंज झालं तर ओबीसीचं सगळंच आरक्षण उडतंय मग, कारण आपण सुद्धा ओबीसी आरक्षणात आहेत कुणबी म्हणून. आपलं जर उडणार असलं तर त्यांचं सुद्धा दोन हजार एकच्या कायद्यानुसार, एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार, एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार, मंडल कमिशननुसार सगळं उडतंय मग त्यांचं सुद्धा, त्यांचंही काय राहत नाही. म्हणून त्या दिवशी मुंबईला गेल्याच्या नंतर आपण इथूनच सांगितलं होतं की चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्र द्या, त्यांच्या परिवाराला द्या. तर माझी मराठा बांधवांना विनंती आहे, चोपन्न लाखांना प्रमाणपत्र त्यांनी वाटप करत आणले जवळपास, पण चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्यात, हे पाचवा मुद्दा सांगतोय, चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्या बांधवांच्या परिवारांना अर्ज करणं आवश्यक आहे. आता तुम्ही अर्ज करा, तुम्हाला सगळ्याला प्रमाणपत्र मिळून जातील, गावाचे गावं निघायला लागले. मग आपण सांगितलं होतं की त्या चोपन्न लाख नोंदी त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला पण द्या. तर परिवाराने अर्ज केले, त्यांचे पण निघायला लागले. असे कित्येक तरी गाव आहेत की ते गावाचे गावं निघायला लागलेत. आपण सुद्धा ज्यांच्या नोंदी निघाल्या त्या परिवाराने तातडीने अर्ज सादर करा आणि आपण आपले प्रमाणपत्र काढून घ्या. आपण सांगितलं होतं मुंबईला शांततेत जाणार आणि शांततेत आरक्षणच घेऊन येणार.
आम्ही मोकळे माघारी येणार नाहीत. आरक्षण म्हणजे काय तिथं घमेल्यात ठेवलेलं होतं की एखाद्या म्हणून गुन्हे घेऊन यायचंय? आरक्षण म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे, तुम्हाला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल, त्याचा अध्यादेश काढावा लागेल, तरच मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणार आरक्षण मिळणार आहे, नाही तर मिळणार नाही. आणि हेच सगळ्या सोयऱ्यांचा जो आपल्याला अध्यादेश काढायचा होता, जो अधिसूचना काढायची होती, त्याला दोन महिन्यापासून सरकार जाणून बुजून काढत नव्हतं, कारण त्याच्या दबावाखाली येऊन सरकार काढत नव्हतं. आपण सांगितलं तुम्हाला जर तो पाहिजे असला तर मराठे तुम्ही आता डोक्यातून काढून टाका, तुमचे आहेत म्हणून. आणि मराठ्यांचे पोरं करोडोच्या संख्येने मुंबईत गेले, म्हणून सरकारनं पुण्यापासूनच सुरू केलंय. पुणे, लोणावळा, वाशी की आम्ही करतोय करतोय, पण आपल्याला करतोय नव्हतं पाहिजे, अध्यादेशच पाहिजे होता लिखित, आणि तो पण राजपत्रितच पाहिजे होता. मग त्यांनी राजपत्रित अधिसूचना आपल्यासाठी काढल्यात वाशीत गेल्याच्या नंतर. मग आपण वाशीत जाऊ किंवा आझाद मैदानाला जाऊ, नगरला राहू, पुण्यात राहू किंवा आंतरवालीत राहू, आपला विषय काय होता की मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या नोंदी सापडल्या त्याच्या आधारावरती आरक्षण द्यायचंय, म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आम्हाला कायदा पाहिजे, यासाठी आम्ही मुंबईत येतो. मग कायदा बनवण्यासाठी त्या दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचना काढणं आवश्यक आहे. ती प्रक्रिया आहे. एखाद्या दुकानचं लायसन काढायचं असलं तरी पंधरा दिवस जाहीर प्रकटन अगोदर द्यावं लागतं. एखाद्याचा फेर जरी जमिनीचा वाढायचा असला तरी पंधरा दिवस त्यांना जाहीर प्रकटन द्यावं लागतं. एखादा प्लॉट तुम्हाला शहरात घ्यायचा असला तरी जाहीर प्रकटन द्यावं लागतं, ह्यो कुणाचा आहे. तसं त्यांनी अधिसूचना काढली, कारण त्यांना ह्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला अधिवेशन बोलवलंय, ते त्याच्यात करायचं आहे. आणि मग त्याची अंमलबजावणी करून ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्या त्याच नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांना नोंदी न सापडल्यांना मिळणार. मग अधिसूचना निघाली, मराठे गेले शांततेत आणि शांततेत आरक्षण घेऊन आले. तर मराठे शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन आलेत, कायदा घेऊन आलेत. म्हणजे आता त्याची अंमलबजावणी होणार आहे. आता त्याचं कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला होऊन त्याचं पंधरा तारखेला त्यानंतर त्याची अंमलबजावणी होणार आहे. म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांना नोंदी ज्यांच्या मिळाल्या त्याच्या आधारावर त्याच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार महाराष्ट्रभर. हे गोरगरीब मराठ्यांना मिळाले. मराठ्यांनी पंच्याहत्तर वर्षात जो कायदा बनला नाही तो कायदा बनवला. हे यश नाही का आंदोलनाचं? सोशल मीडियावर लिहितो काय मिळालं, हे यश नाहीये का? तुला कळतंय का कायदा कशात बदल करायला लागतो, कायद्यात काय दुरुस्ती करायची, काय अधिसूचना काढायच्यात, कायद्यात रूपांतर त्याचं कसं करायचंय, हे पण तुला कळत नाही. लिहितो नुसता घरी झोपतो आणि कोणत्या तरी राजकारण्याचं ऐकतो, सुपारी घेतो. विरोधी पक्षीय सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात, आणि यांनी अंधारातून त्यांच्या पडद्याच्या पाठीमागरून कार्यकर्ते पुढे घातले.
ते जर ह्या दोन चार दिवसात गप्प बसले नाही, त्या कार्यकर्त्याचं नाव असं ह्यो कोणत्या पक्षाचा नेता आहे, विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा, त्यांच्या पाठीमागचे त्यांच्या पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत नेते आहेत त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत. यांचे कार्यकर्ते यांनी पुढे घातले मराठ्यांचं वाटोळा करायसाठी. म्हणून मराठ्यांना सांगतो, मराठ्यांना मिळालेलं आहे आणि गोरगरिबांची काही ओरड नाही. हे चार पाच टक्कूचे पंधरा वीस जण आहेत, हे यांचं सगळं दुकानं बंद पडत, मराठ्याच्या जीवावर खाणारे हे हे यांचं पुरं आयुष्य याच्यात गेलेलं आहे. मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं व्हायचं, ज्यांना ते सहनच व्हायना आता की एक गरीब घरातलं पोरग लढतंय गोरगरिबासाठी आणि हे पुढं आलाय, हे यांची सगळ्यात मोठी पोटदुखी की ह्यो पुढं आलाय आणि ह्यो प्रश्नच मार्गी काढतो, ह्यो फुटत नाही, मॅनेज होत नाही, आपलं काय होणार आहे आता, ही पोटदुखी यांची सगळ्यांची. आणि मी जिवंत आहे तो तोपर्यंत गोरगरिबांसाठी लढणारच. मी त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतोय, दहा तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि दहा तारखेला या कायद्याची अंमलबजावणी व्हावे म्हणून मी आमरण उपोषण करायला लागलो. मी कुठेही बसो, मी ओपन बसलो तरी मराठा म्हणूनच बोलतो आणि चार भिंतीत बसलो तरी मराठ्यांच्या आरक्षणाविषयीच बोलतो. मी दुसरं कधीच काय बोलत नाही. आणि जर चार भिंतीत मला दुसरं काही करायचं असतं तर मी मागच्या दारातून घरी गेलो असतो ना, लोकात कशाला आलो असतो, काही घ्यायचं असतं तर. मी चार भिंतीतून बाहेर आलो तरी कायदाच हातात घेऊन आलो आणि माझ्या बाहेर उभा राहिलेल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोराला दाखवलाय. ही अधिसूचना राजपत्रित अध्यादेश निघालाय, आता याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आणि अंमलबजावणी होणार आहे, बाहेरून त्यांना दाखवलंय. मी वाकडं पावलं टाकत नाही, चूक माझ्या मायबाप मराठा समाजाला डाग लागण असं एकच पाऊल उचलत नाही. मी इतका त्याग करून इतका चिकटपणानं सातत्याने ही लढाई लढतो. इतकी तू लढून दाखव, चल तू इतकी, फक्त मी लढतो इतकं रात्रंदिवस माझ्यासारखं फिरून दाख. मी चार चार रात्री चार चार दिवस सलग जागवतो आणि सलाईन घेऊन पुन्हा दुसऱ्या दिवस सकाळी जाग येऊ. तुला व्हॉट्सअप फेसबुकवर लिहायला काय होतं माकडा, तुझं पोट भरलं तो लोकांच्या जीवावर खाणारा, माझ्या गोरगरिबांचा कावटळ करतोय. माझ्या इतकं तू लढून दाख. पाच महिने झाले या जागेवर बसून मी, पाच महिने नसताय पत्रकारांनी माझं वाजविलं असतं, एक बी पाऊल माझं चुकीचं पडलं असतं तरी ते माझ्या नजरासमोर आहे. तिथं पत्रकार बांधव सुद्धा मी सुद्धा हालत सुद्धा नाही जागेवर. तुला होतंय काय नेमकं? तू एकदा मिळू दे, तुझा सुद्धा हिशोब पुरा करणार आहे, त्याचं आरक्षण मिळू दे, तुला सुद्धा हिशोब पुरा होणार आहे तुझा. तू आज लिहितो तुला गोड लागतंय. इथं किती अंगावर घ्यावं लागतात आम्हाला माहिती, किती दुश्मन अंगावर घ्यायला लागतात कोणाकोणाचे. तुला बोलून काय होत नाही. इथं आज तुम्हाला सांगतो, सहावा मुद्दा सांगतो तुम्हाला, गावाची गाव कुणबी कुणबीचे निघायला लागलेत मराठ्याचे. हे यश नाही का आंदोलनाचं? या गोरगरीब मराठ्यांचं यश नाही काही. त्यामुळे तुम्ही शांत राहा, गोरगरिबांचं वाटोळ करायच्या मागं लागू नका. गोरगरिबांचं कल्याण होतंय. त्यासाठी मी दहा फेब्रुवारीला जर चार भिंतीच्या आत बोलून काय बोललो असतो तर सरकारच्याच पुढे पुढे केलं असतं ना मग मी होईन सुद्धा मला माहित नाही. म्हणून मी शेवटचा छत्रपतींचा जर तिथं चार भिंतीत काही बोललो तर आम्ही, असं जर तुला वाटतंय तू दाख सिद्ध करून त्या दिवशी मी तू म्हणशील ते करतो. तुम्हाला आत्महत्या करता आत्महत्या करतो, काही बोलतो उगा अक्कल नसल्यासारखी. काल मला सोशल मीडियावर तुला बोलताय ना, पत्रकार परिषदेत तुला मला बोलताय ना, काय बोलता तुम्हाला अक्कल सुद्धा पाहिजे थोडीफार. अभ्यासक म्हणून मिरून घ्यायला लागले काही काही स्वतःला स्वतःला समाजाचे नेते म्हणून मिरून घ्यायला कुंकडा बोलायला लागला. स्वतःच्या जातीचे असून इतरांचं सोडून द्या, ते बोलणार आहे त्यांच्याकडून अपेक्षा करायची गरज बी नाही, पण तुम्ही स्वतःच्या जातीचे आहेत. हा, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्याच्या दुरुस्ती काय करायची सांगा, तुमची काय व्याख्या सांगा, तुम्हाला अभ्यास तो कायदा किती मजबूत होऊन यासाठी करा. ते सोशल मीडियावर लिहितो, लय शहाणा समजतो स्वतःला, मराठ्यांचा आहे तू इकडे येऊन सांग. दहा तारखेला ये, तुम्हाला आव्हान आहे सगळ्या अभ्यासकांना. बाकीचे तर बिचारे तिकडे महाराष्ट्रातले ते मजबूत बाजू मांडणार आहे त्यांची, त्यांच्यात काय दुमत नाही, ते मजबूत बाजू मांडणार आहेत त्यांची, आणि ते कायदा बनण्यासाठी त्यांची व्याख्याही देणार आहेत आणि मजबूत कायदा. दहा तारखेचं उपोषण तुम्ही म्हणतात तो सोडित नाही. तुम्ही म्हणतात ना सरकारचं ऐकलं नाम का केलं, जे कोण सोशल मीडियावर येतात ना ते नंतर येऊन बसा दहा तारखेला. तुम्हाला पाहिजे तसा कायदा बनवायचा नाही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या समोर सांगतो, आता फिरून बोलायचं नाही त्या सोशल मीडियावर, त्या भंगार चाळे त्याच्यावर करायचं नाही तुम्ही. दहा तारखेला मी उपोषणाला बसतोय, इथं या, तुम्हाला कसा कायदा पाहिजे तो बोनस तर मी उपोषण सोडत नाही. तुमच्यासाठी मरायला तयार आहे, आता जातीसाठी होता, आता तुमच्यासाठी तयार आहे. इथं या आणि तुमच्या व्याख्या सांगा काय काय सरकारला घ्यायला लावतो. कशाला लिहून आपल्या समाजाचं सत्तर ऐंशी वर्षाच्या नंतर मराठा समाज एकत्र आलाय, कशाला नाटकं करता रे, कशाला फूट पाडता मराठ्यात? किमान तेवढा तरी स्वाभिमान ठेवा. तुम्हाला सातवा मुद्दा सांगतो आता, पिढ्यांना पार मराठा समाज एकत्र येत नव्हता, या आंदोलनाचे यश नाही, मराठी माझे एकत्र आले. एक दोन दिवस मागं पुढे होऊन आरक्षण जात एकत्र आली, याचा तरी आनंद ठेवा. तुम्हाला पहिल्यापासून चाळीच येते, जात एकत्र आली की कुठेतरी तुम्हाला चूक शोधायची, चांगलं नाही शोधता आलं का, काय मिळालं याच्यातून हे नाही शोधता आलं का? एखादी चूक आहे ती शोधता आली तुम्हाला. तुम्हाला आठवा मुद्दा सांगतो, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात सर्वे झाला, मागासवर्ग आयोगानं मराठा समाज आरक्षणात यावा, ज्यांना हे आरक्षण घ्यायचं नाही त्यांच्यासाठी अहवाल सुद्धा सादर केला. आंदोलनाचे यश नाही काही लिहितो त्याच्यावर, हे आंदोलनाचे यश नाही. मागासवर्ग आयोग स्थापन झाला नव्यानं, या आंदोलनाचे यश नाही का? हे का नाही झालं मग पाच वर्षात सांग? मागासवर्ग आयोग स्थापन झाला, त्या आयोगानं अहवाल सुद्धा बनवला, सरकारला दिला सुद्धा, तेही आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारची. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश अधिसूचनेची कायदा पारित करून ते टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारची.
त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांना सरकारनं जबाबदारी घेतली. हे बी तुला कळत नाही का? मराठ्यांना कळतंय, सर्वसामान्याला. आणि मी कशाला आहे? मराठ्यांना माझा शब्द आहे. सरकार फिरकार मला माहित नाही, विरोधी माहित नाही, मला फक्त मराठा माहिती आहे. माझं दैवत मराठा समाज आहे, मायबाप मराठा समाज आहे. या कायद्याच्या अंमलबजावणी होस तर मी हे तुमचं पोरग हटत नाही, मेलो तरी हरकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. म्हणून दहाला पुन्हा उपोषण करायला लागलोय. ह्या उपोषणात मला काय होईल मलाच माहित नाही, कारण मला माझं शरीर पाठीमागच्या उपोषणामुळे साथ देत नाही. याच्यात काय होईल मलाच माहित नाही, तरी मी हटत नाही, कारण मला मराठ्यांच्या गोरगरिबांच्या पोरावर आरक्षण देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हसू बघायचे. आणि यांना नेमकं ते सहन व्हायना. यांना वाटतं याला काहीतरी करून बाजूला काढायचं. आता ते एक नवीनच आणलं, म्हणले मग हे पा काय अं, पाठीराखे अदृश्य हात पाठीमागं म्हणले शरद पवार हे, नंतर म्हणले अं, फडणवीस हे, आधी म्हणले शिंदे आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, म्हणले उद्धव ठाकरे साहेब आहेत, नंतर कोण कोण हे म्हणले, म्हणजे माझे पाठीवर राखे. त्यांनी सगळं चापून बघितलं, कुणीच नाही, कारण मी कोणाला ऐकतच नाही, मी माझ्या फक्त समाजाचं ऐकतो. आता नवीन अदृश्य हात आणले त्यांनी. आमचेच पोरं जे मय कार्यकर्ते ते ते मय अदृश्य हात असते तुम्ही. अरे काय तुम्ही गचपाण्या हो, तुम्हाला आकले तर पाहिजे. तुम्ही नेमका भाकरीच खातात का रोज, का दुसरं काय खाता? मयच कार्यकर्ते ते म्हणते अदृश्य हात आहेत माया, मग मय कार्यकर्ते माया मग अदृश्य हात असते. तुम्हाला ते सात लोकांचे नावं टाकले, हा त्याच्यात ते आंतरवाले सरपंच, डॉक्टर, हे राम, आणखी पाच सात जण आहेत, असे नावं टाकले. हे मय कार्यकर्ते यांनाच मला शिकू शिकू मग फेस पाडलाय, आणि ते काय शिकणार आहेत मला? म्हणजे हे बघा, दुही निर्माण करायची, याला ट्रॅप म्हणते. दुही निर्माण करायची, हे अदृश्य हात दाखवायचे माझ्या पाठीशी. अरे ते कार्यकर्ते ते जातीसाठी रात्रंदिवस अं, मान लावून लढतात, खांद्यावर जबाबदारी घेतात. आज सात जणांचे नावं टाकली म्हणजे काय बाबा, लोकांना वाटलं पाहिजे हे सातच जण आहेत काय की आपण कोणीच नाही, म्हणजे आमच्यात फूट पडली पाहिजे. हे सुद्धा ट्रॅपच आहे. ही काय पद्धत आहे? काय करताय तुम्ही, काय नाही करत? जात इथं मोठी झाली पाहिजे. मागासवर्ग आयोगानं सुद्धा अहवाल दिला, हे सुद्धा यश आहे, ते सुद्धा आरक्षण मिळणारच आहे समाजाला.